नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे आणि आज आपण जाणार आहोत देव दर्शनासाठी. तर आज आपण जाणार आहोत श्री देवी सुखाई वरदायिनी तसेच महाकाली यांच्या आज आपण दर्शन करणार आहोत. आपण जात आहोत कुं- कुंभार्ली येथे. तर तिकडे म्हणजे तिकडे जायचं रूट कसं आहे सगळं आपण बघणार आहोत. त्याच प्रकारे आपली आजची व्हिडिओ कार शोची होती, सॉरी, पण ते आता वीस तारखेला पोस्टपोन केले, म्हणजे वीस एप्रिलला, म्हणजे रविवारी आपण जाणार आहोत. कारण अं, कॉलेजमुळे जरा थोडाफार म्हणजे प्रेझेंटीचा प्रॉब्लेम पडतो, मग मी तो जरा पुढे घेतला. म्हणजे आता पहिली आता आपली देवदर्शनाची व्हिडिओ येईल, त्याच्यानंतर मग आपण तिकडे जाणार आहोत बघायला. तर आता आपण जातो कुंभार्ली येथे. प्रतीक दाडवी आपल्या येथे घ्यायला, तो आपला नेहमीचा माणूस आहे, <laughs> म्हणजे भावाच आहे आपला, नाही म्हटलं तरी. त्याला आपण दोघं असो, प्रतीक दाडवी आणि आज आपण जाणार आहोत दोघं तिकडे देवदर्शनासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Vlog With Pranit. तर भेटू थोड्याच वेळात. श्रीदेवी सुखाई वरदायिनी महाकाली यांचं म्हणजे मंदिराच्या आधी गणपती मंदिर लागतो, तो आता आपण व्हिजिट केला. खूप चांगला मंदिर आहे, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. कारण म्हणजे अं, पुढे जायच्या आधी तिथं लागतो, म्हणजे कुंभार्ली चालू झाल्याच्या म्हणजे चालू झाल्याच्या नंतर थोडा पाच दहा मिनिटं अंतरावर आहे हा मंदिर. इकडे तुम्ही व्हिजिट करा, खूप भारी मंदिर आहे. आतमध्ये पण थोडीफार शांतता आहे, एवढा म्हणजे काही किचट बिचट नाही आहे. तरी आलात तर म्हणजे जर तुम्ही तिकडे दर्शनासाठी जात असाल तर इकडे पण गणपती बाप्पांचं मंदिर व्हिजिट करा. तर आता आपण जाऊया पुढे. आता आपण गणपती बाप्पांचे दर्शन झाले चांगल्या प्रकारे, तर आता आपण जाऊया पुढे. तर चला, तुम्ही देवदर्शनासाठी इकडनं तुम्ही पुढे आता हा गणपतीचं मंदिर इथं आहे, नक्की व्हिजिट करा, भारी मंदिर आहे.
तर मित्रांनो, आता आपण श्री सुखाई देवी तसेच वरदायिनी देवी तसेच महाकाली देवी यांचे आपण चांगल्या प्रकारे दर्शन घेतले. त्याप्रमाणे मित्रांनो खूप मजा आली, प्रवास खूप चांगला झाला, झाला होता. आणि हा वीस तारखेला छबी नाही इथे, नक्की या, कारण त्यांनी मला पण बोलावलं, तुम्ही पण नक्की या. तर आणि, अं, इथं आलो, वातावरण पण खूप चांगलं आहे. आणि माझ्या मते तुम्ही पावसाळ्यात जर आलात तर खूप अजून तुम्हाला इथे चांगला बघायला भेटेल. इथे म्हणजे आता बा-, आता मंदिर आहे इथे समोर, त्या बाजूला पा-, म्हणजे गार्डन पण आहे, तुम्ही तिकडे पण रेस्ट करू शकता. आणि ते मोठं झाड आहे, तिथं तुम्ही बसून डबा वगैरे तुम्ही खाऊ शकता, काय आणला असेल तर. कारण मी आणलाय, कारण भाई मी कुठं जात असेल ना तर काहीतरी कॅरी बिरी करतो खाण्यापिण्यासाठी, जेणेकरून येताना म्हणजे, अं, डोकं जड होतो. आता उन्हा पण मला, हा ऊन पण लय डेंजर आहे. काल ढगाळ वातावरण झालं होता, लय गरम झाला रात्री नाही म्हटलं तरी. तर इथं गार्डन आहे, खूप भारी आहे नाही म्हटलं तरी. आतमध्ये तुम्ही जर गेलात तर तुम्ही बघा, आता सध्या तरी बंद आहे, तर कधी उघडेल मला पण याची काही गॅरंटी नाही, कारण मी इथं फर्स्ट टाइम आलोय. आणि इकडचा रिव्ह्यू म्हटलं ना, खूप चांगलं मंदिर आहे, नक्की या, मी नक्की व्हिजिट करा. तर आता मी आता डबा खातो, नाही म्हटलं तर भूक लागलेली आहे, <laughs> तर मी आता डबा खातो. तर मित्रांनो चांगल्या प्रकारे दर्शन दिलं. आता आपण झाडाखाली बसून डबा खाल्ला, म्हणजे बरं आहे, झाड आहे तो बरं आहे, सावली बिवलीमध्ये आपण बसून डबा खाऊ शकतो. आणि हा दादा बोललाय की वीस तारखेला छबी नाही, तर तुम्ही नक्की या, मी पण येणार आहे. त्याप्रमाणे व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा. तर आजची व्हिडिओ आपली देवदर्शनाची होती. नेक्स्ट टाइम आपण मुंबई वगैरे फिरणार आहोत, तिकडचा आपण एरिया बघणार की आपल्याला इकडे काय असं बघायला भेटतं. आणि हा मी ते दादाला विचारलं की क-, आपला गार्डन कितीला असतो, म्हणजे कधी उघडा असतो, तो म्हटलं सोमवारचं उघडं असतं, नाही म्हटलं तरी आतमध्ये म्हणजे जर तुम्ही त्याला तिकडे पण व्हिजिट करा सोमवारचं जर आलात बाय चान्स तर. गार्डन पण खूप भारी आहे, बसायला झाडं पण एवढी भारी आहेत, लहान पोरांसाठी अं, काय झुले बिले आहेत, तिथे बसू शकतो, आपला टाइमपास करू शकता. मेन म्हणजे ना झाडाखाली बसून डबा खायला खूप मजा आली मला. वारा पण आहे, किचट नाही, काय नाही. आता तो पाठी कालची I P एलची मॅच बघतोय, हायलाइट, <laughs> तेवढा त्याचा आवाज आहे, आता नाही एवढा.
तर इकडचं वातावरण खूप चांगलं नाही म्हटलं तरी तिथं नक्की व्हिजिट करा. आणि हा छबीनाल तर नक्की या. हा तो व्ह्यू आहे तुम्हाला बोलल्याप्रमाणे, इथं सगळा डोंगर इलाका इलाका आहे. तर हा इथं झाड आहे, इथं तुम्ही मस्त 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 की डावाला खाऊ शकता, जेवण करू शकता, रेस्ट घेऊ शकता. तिकडे तो गार्डन आहे, तिकडं पा-, पाणी पाणी पिण्याची सगळी सोय आहे इथं, नाही असा विषय नाही. तिकडे हातपाय धुवायला पण आहे त्या इथला. मेन म्हणजे आम्ही पावसाळ्यात पण एकदा येणार आहोत इथे, जेणेकरून बघायला की अजून आपल्याला काय भेटतं. म्हणजे सगळं इकडचं जो असेल सगळं हिरवागार असणार, हमखास हिरवागार असणार. भरपूर जण आले, त्यांचे व्हिडिओ बघितले होते मी की पावसाळ्यात म्हणजे खूप हिरवागार असतो. कारण आता आपला विषय पडतो की कॉलेजला पण सुट्ट्या मारू शकत नाही ना आपण, कारण ऐंशी पर्सेंट कॉलेजला प्रेझेंटी लागते. मग नंतर जर ती दिली नाही की परत एक्झामला प्रॉब्लेम करतात. मग मग म्हटलं आता जे सुट्ट्या त्याच्यात आपण जे काय देवदर्शन असतील, जे काय ब्लॉग असेल ते जास्तीत जास्त कव्हर करायचा प्रयत्न तरी चालूच आहे इथे, नाही म्हटलं तरी. आता मागे आपण सावर्डे एरिया सगळा कव्हर केला, त्रुंबो म्हणा, शिरंबे म्हणा, मल्लिकार्जुन यांचे आपण दर्शन केले होते. आता सध्या आपण जास्तीत जास्त देवदर्शनच करणार आहोत, जे काय असेल ते. तर म्हणजे तसं म्हणायला गेलं तर आपण चिपळूणातले अर्धे जे मेन आहेत ते आपण स्पॉट बघितले, देवदर्शनाचे म्हणा, ब्लॉगिंगचे म्हणा. जर एका दिवसात दुसऱ्यात जर काय राहिले असेल तर तुम्ही नक्की मला सांगा की की बुवा ही गोष्ट इथं राहिली वगैरे सांगा. आणि हा मेन म्हणजे आपल्या युट्यूब चॅनलला तेराशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर असा प्रेम आणि असा सपोर्ट नेहमी ठेवा, जेणेकरून <laughs> आपले सबस्क्रायबर वाढतील आणि आपला युट्यूब चॅनल थोडाफार तरी ग्रो होईल. <laughs> तर व्हिडिओ कशी वाटेल पण नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की व्हिजिट करा. नक्की व्हिजिट करा. श्री सुखाई देवी, वरदायिनी देवी तसंच महाकाली देवी यांचे नक्की दर्शन घ्यायला तर आणि वीस तारखेला नक्की या. तर मी इथंच व्हिडिओ संपवतो, भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अंतर ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र.